अलवाना पहाटे पाच पर्यंत कोणी नाही म्हटलं जर बाळासाहेब थोराताला थोरा संधी दिली चांगलं उत्तम ते पण चार लाख लोकांकडून निवडून आलेत आम्ही पण चार लाख लोकांकडून का नाही काय पाप केलं आम्ही आम्ही त्या जनतेचे प्रश्न मांडण्याला आलो राम तुम्हाला घाई गडबड तुम्हाला घाई गडबडीत अधिवेशना उरकायचं काय करायचं राम कदामजी अध्यक्ष महोदय ही पद्धत अध्यक्ष महोदय जोपर्यंत आमदारांच्या प्रश्नाचं समाधान होत नाही तोपर्यंत मंत्रिमोदयाला प्रश्न विचारायचा आमचा अधिकार आहे तुम्ही चालू पाठे चार पर्यंत बघा तुम्ही त्यांना संधी द्याल आम्हाला देणार नाही बघा हे कसली पद्धत ही कसली पद्धत नाही पुढे नाही सकाळी पण पुढे गेले होते आपण पाठी आलो सकाळी पण पुढे गेलो होतो पाठी आलो आपण औचित्याच्या मुद्द्यांवरून पुन्हा पाठी राहुल अध्यक्ष महोदय मला प्रश्न विचारायला द्यावा लागेल तुम्हाला अध्यक्ष महोदय मी प्रश्न विचारणार प्रश्न मी विचारणार जयकुमार विचारणार अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय असं चालणार नाही असं चालणार नाही चुकी हे चुकीचं आहे हे बघा हे बघा हे बघा राम कदम राम कदम एक बघा एका लक्षवेधीला किती वेळ दिला पाहिजे हे सुद्धा महत्वाचं आहे तीस तासा तीस मिनिटापेक्षा जास्त तीस मिनिटापेक्षा जास्त सदर लक्षवेधीवर चर्चा झालेली आहे एकोणीस लक्षवेधी दाखवलेल्या आहेत हा सुद्धा विचार सन्मान्य सदस्यांनी केला पाहिजे शेवटी रिप्लाय सुद्धा आहे असं नाही आहे तर थोडक्यात मांड आपलं काय म्हणणार अध्यक्ष महोदय तुमच्या मता येतो तुम्हाला येतो अध्यक्ष महोदय तुमच्याशी आम्ही जरी मान्य करत असलो तुमचं मत तरी तुम्हाला देखील भावना समजून घ्याव्या लागतील रात्री दोन पर्यंत सभागृह चालू द्यावं लागलं त्यांचे प्रश्न विचारू द्या आता मी माझ्या दोन प्रश्न आहेत माझे आणि ते अगदी सटीक प्रश्न आहे पहिला प्रश्न माननीय मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देत आहेत वरळी सिफेसला आपल्या खात्याची जवळपास पन्नास एकर जागा वरळी सीफेसवर आहे तिचा आजचा बाजारभाव काढला तर आठ हजार कोटी पेक्षा अधिक आहे रस्त्यावरून जाताना एखादा भूत बंगला असतो इतकी त्याची वाईट परिस्थिती गेली अनेक वर्षांपासून आहे का आपण त्या जागेवर आंतरराष्ट्रीय दर्जाचं से कन्व्हेन्शन सेंटर बनवत कुणी अडवलंय माननीय मंत्री मोदय सकारात्मक उत्तर देत आहेत माझी या सरकारला विनंती आहे की त्या वरळीच्या दूध डेरीच्या जागेवर आंतरराष्ट्रीय स्तराचं सगळ्यात उत्तम आपण कन्व्हेन्शन सेंटर बनवणार आहात का आणि बनवणार असाल तर कधी बनवणार हा पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न आज पंधरा वर्ष झाले आमदार दर अधिवेशनाला एकच प्रश्न दुधात भेसळ जेवणात भेसळ भाजीत भेसळ याच्यात भेसळ त्याच्यात भेसळ काय दिलं मंत्री महोदयांनी उत्तर मंत्री महोदयांनी उत्तर दिलं की आम्ही समिती गठीत केली कोणती समिती गठित केल्यावर दुधातली भेसळ थांबते सांगा मला माझा प्रामाणिक प्रश्न आहे जसं मुस्लिम राष्ट्रांमध्ये एखादी चूक केली ना जसं त्याचं सर कलम केलं जातं अशा प्रकारची कठोर शिक्षा जोपर्यंत आपण या कायद्यात आणत नाही तोपर्यंत दुधाची भेसळ थांबणार नाही तर अशा प्रकारचा कठोर कायदा करण्यासाठी आपण बसलोय हे कायदे म्हणणं आहे सगळ्या आमदारांनी मिळून करायचा हा कायदा आहे तर सरकार अशा प्रकारचा कठोर कायदा केवळ दुधाची भेसळ नाही कुठल्याही अन्नामध्ये जर एखादा भेसळ करत असेल तर तो हळूहळू स्लो पॉयंग करून लोकांना ठार मारतोय तर त्या संदर्भात जसे मुस्लिम राष्ट्रांमध्ये कठोर कायदे आहेत तशा प्रकारचे कायदे या महाराष्ट्रात आपण करणार आहात का हे दोन प्रश्न मी शर्वरी करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत